तर मित्रांनो, 2 हप्ते झाले की आपण व्हिडिओ बनवलेला नाही का. तर मित्रांनो, बघू शकता इथं गणपतीचं बनवणं सुरू आहे बघा. तर मित्रांनो, या प्रकारे इथं कृष्ण जन्माष्टमी सर्वच काही भेटतो इकडे. तर हॅलो मित्रांनो, मी Vikrant Nimje पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आज आपण ट्राय करू की चितारोलीला एक्सप्लोर करण्याचं. तर आता आपण आहो रेसिंग बाग आणि इथून आपण चाललो आहे आता चितारोलीकडे. तर बघू की आज काय एक्सप्लोर करायला भेटतो आपल्याला, कारण की सध्या तर तिकडे गणपतीच्या मूर्त्या वगैरे बनवणं सुरू असणार. तर ट्राय करू की छोट्या मोठ्या मूर्त्या जे काही असणार ते एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, 2 हप्ते झाले की आपण व्हिडिओ बनवलेला नाही, कारण की आपल्याकडे वेळेची खूप कमी होती.
अरे कहना क्या चाहते हो?
पण आज सुट्टी होती तर मी ट्राय केलं की चला निघूया घरून थोडं बाहेर. आणि मित्रांनो, मी आता आपलं GPS mount पण बोलवलं आहे इथं लावायसाठी. तर नागपूरमध्ये आलेला तो, पण अजूनपर्यंत त्यांनी डिलिव्हर नाही केलेला, आउट फॉर डिलिव्हरी नाही दाखवत आहे.
अबे किधर है बे?
तर तो आल्यावर त्याच्या पण आपण इन्स्टॉलेशनचे व्हिडिओ बनवू आणि बघू की प्रोडक्ट कसं आहे, कारण की मोटो केअरचे बोलवलेला मी. तर हा बघा, असं स्क्वेअरवर कधी कधी सिग्नल बंद असतात आणि असं क्रॉस करावं लागतं आपल्या नागपूरमध्ये. आज पावसाचा पण मोसम झालेला आहे, बस पाऊस नको येऊ म्हणा थोडं. मोसम खूप छान आहे आज, वातावरणाचा थोडा आनंद घेत चलायचा.
भाई ने बोला करने का तो करने का.
तर आपण आता आलोय ग्राउंडकडे रेशीमबागच्या दादा केसरी. बघा, इथला पण जो आहे तो बंद दिसतोय सिग्नल. आता जरी जम्प केलं तरी चालतं सिग्नल, हा ना. बाकी वेळेस तर पोलीस लोक मग सांगाच नको. हे बघा कसल्या प्रकारे चालवतात यार गाड्या, कसं होणार.
तर मित्रांनो, आपण आता इथं मार्केटला येऊन पोहोचलेलो. इथं आहे जरासा ट्रॅफिक, तर समजत नाही यार एवढं ट्रॅफिक. त्या प्रकारे आपण ट्रॅफिकमधून बाहेर पडलेलो आता. आज सकाळ, दुपार, सायंकाळ सर्व ठिकाणी ट्रॅफिकच दिसतंय यार इकडे, कसं होणार. तर मित्रांनो, बघू शकता इथं गणपतीचं बनवणं सुरू आहे, बघा. तर मित्रांनो, या प्रकारे इथं मूर्तींना आकार देणं सुरू आहे, बघू शकता तुम्ही. इथं पण तेच काम सुरू आहे. इकडे आता गणपती बाप्पा आकार घ्यायला सुरुवात झालेली आहे. ते पूर्ण चितारोली साईड आहे, चितारोली म्हणून एक एरिया आहे नागपूरमध्ये, तिथला आहे सर्व. तर मित्रांनो, या प्रकारे इथं कृष्ण जन्माष्टमी सर्वच काही भेटतो इकडे. कृष्ण जन्माष्टमीसाठी आपला श्रीकृष्णाच्या देखील प्रतिमा इकडे भेटतात. आणि जे लक्ष्मी जे बसवतात ते सुद्धा इथं भेटते.
हा पूर्ण एरिया हे बघा, लक्ष्मीचं आहे. ट्रॅफिकमुळे मी सांगू नाही शकलो, पण हा इथं महालक्ष्मीच्या मूर्त्यापासून त्यांचा शृंगार वगैरे वगैरे सर्व भेटतंय. म्हणजे हा एरिया जो आहे फक्त मूर्ती वगैरे मूर्तिकारांच्यासाठी आणि इथं सर्व प्रकारची मूर्त्या भेटणार तुम्हाला आणि ऑर्डर पण देऊ शकता अशा प्रकारे तुम्हाला जसे पाहिजे तसे. आणि पूर्ण नागपूरच्या जे मूर्त्या आहेत सर्व इथूनच जातात. सर्व सर्व ठिकाणी तिथं मातीच्या मूर्त्या बनवणं सुरू होत्या. आपण असंच एक्सप्लोर करायला आलतो की ॲक्च्युली चितारोलीमध्ये काय असतं. तर मित्रांनो, इथं महालक्ष्मी वगैरे वगैरे म्हणजे सर्वच प्रकारच्या मूर्त्या वगैरे भेटून जाणार तुम्हाला आणि खूप छान असं मूर्त्या आहेत तिथं. आणि दुसरं म्हणजे की नागपूरमधला फक्त एकच असा भाग आहे जिथून पूर्ण जे सार्वजनिक मूर्त्या वगैरे असतात ते सर्व इथूनच जातात आणि चितारोली नावाने प्रसिद्ध ही जागा आहे. तर आपण असं चालू होतो एक्सप्लोर करायसाठी. आपण एक्सप्लोर केली आणि आता आपण वापस निघत आहोत. तर बाप्पा आता फक्त आकार घ्यायला सुरुवात झालेली आहे. बाप्पाला यायला अजून वेळ आहे, पण लवकरच तिथं आता त्यांना रंग देणं सर्व काही सुरू होऊन जाणार. तर मित्रांनो, आपल्याला थोडं घाई होती म्हणून आपण तिथून निघून इकडे आलो आता क्रीडा स्क्वेअरकडे. तर माझं प्रोडक्ट पण आलेलं आता. तर प्रोडक्ट अनबॉक्सिंग आणि त्याचा दुसरा व्हिडिओ बनवणार. या व्हिडिओमध्ये मी ते सांगत नाही त्या प्रोडक्टबद्दल. आणि जर तुम्हाला हा वाला व्हिडिओ आवडला असणार तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.